संघर्षाला वयाचं बंधन नसतं. कराड तालुक्याच्या प्रेरणादायी आजी. पहा सविस्तर रिपोर्ट. कराड तालुक्यातील पासष्ट वर्षाच्या आजी यांनी रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह केला आणि सर्वांसमोर एक प्रेरणादायी उदाहरण ठेवले आहे. आयुष्याच्या संध्याकाळीही त्यांनी हार न मानता रस्त्यावर रिक्षा चालवून जबाबदारी पार पाडली. त्यांचा हा संघर्ष, कष्टाची तयारी आणि आत्मविश्वास हा संपूर्ण कराड तालुक्यात चर्चेचा विषय ठरला आहे. या आजींची जिद्द नव्या पिढीसाठी नक्कीच एक आदर्श ठरेल. आजी, इकडे बघा, वय किती तुमचं?
पासष्ट.
पासष्ट.
हां, रिक्षा चालवती.
रिक्षा चालवताय? मग आ- या पासष्ट वर्षात तुम्हाला रिक्षा चालवावं लागते, काय कारण काय?
कारण असल्याशिवाय चालवते का? कारण आहे काहीतरी, दोन्ही बाजू आहे त्या.
हा हा दोन्ही बाजू आहेत का?
हाऊस म्हणून बी आणि एक गरज म्हणून बी.
हा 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 हा
गरज आहे रिक्षा चालवायची, पैशा पाण्याचा.
हा.
मुलग्यानं रिक्षा घेतली होती.
आज अ, महिला या रिक्षा धंद्याकडे थोडंसं कमी बघतात. अ, काय काय सांगाल त्या महिलांना?
महिलांना सांगेन की भिवू नका, रिक्षा चालवा, चांगला आहे.
हा हा हा
काय बी कमवून खाया, कोणाची भीती नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, आपलं ठाम मत करून आपण आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून कष्ट करून खाल्लेलं चांगलं असतं.
हा हा किती वर्ष झाले, म्हणजे क- कधीपासून चालवताय तुम्ही?
मी आता या बारा तारखेला दोन महिने होते आता.
दोन महिने होतील का?
हो, रिक्षा चालवाय घेतली त्याला.
हा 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 कुठलं गाव तुमचं?
माझं गाव नांदगाव.
नांदगाव का?
हां,
मग इथं रिक्षा चालवताय का?
माझा मुलगा आहे इथं वैष्णव सदन म्हणून आहे, पोद्दार शाळेच्या अलीकडे.
हां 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 हां
तिथं माझा मुलगा राहायला आहे. मुलगा माझा एस टी ड्रायव्हर आहे.
असं आहे का?
हां,
वय किती म्हणला तुमचं?
पासष्ट. आधार कार्डाला बहात्तर वय आहे.
आधार कार्डाला बहात्तर आहे ना, असं पासष्ट आहे.
हां, एकसष्टाची जन्मतारीख आहे.
हां, चालतं. ओके. आज त्यांच्या रिक्षाच्या आवाजात केवळ इंजन नाही तर जिद्दीची धून ऐकू येते. पासष्ट वर्षाच्या या आजींचं जीवन हेच सांगते की परिस्थिती कितीही कठीण असली तरी इच्छाशक्ती असेल तर मार्ग नक्कीच सापडतो. त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासातून इतर महिलांना उभारी मिळावी हीच खरी अपेक्षा. पाहत राहा LOKSamrat maharashtra news.